नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या असंसर्गजन्य रोग कक्षांतर्गत कार्यक्रम समन्वयक आणि आहारतज्ञ यांच्या जागा या ठिकाणी दिल्या निघाले. 30 तारखेला जाहिरात निघाली आणि 11/11/8 याची लास्ट डेट आहे. या ठिकाणी कार्यक्रम समन्वयकसाठी जे कामाची वेळ जी सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत आहे आणि मानधन साधारणतः 40,000 रुपये. अशा प्रकारे आणि त्या उमेदवाराला ज्या अटी शर्ती त्या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत. त्याला अनुभव किती पाहिजे, MSc IT आणि उमेदवाराचं वय 35 वर्षापेक्षा अधिक नसायला पाहिजे. या ठिकाणी आहार तज्ज्ञासाठी आहे सोमवार ते शनिवार 12 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 600 प्रतिभेट आणि 0 ते 6 रुग्ण. त्यानंतर जे काय आहे त्याप्रमाणे आहार तज्ज्ञाचं जे काय प्रतिमाह जे 30,000पेक्षा वेतन नसणार त्यात दिलेले, त्याची अर्हता दिलेली आहे. MSc IT आणि ते वयवर्ष दिलेलं आहे. नंतर जे अर्हताधारक उमेदवार आहेत त्यांनी 30/7 11/8च्या दरम्यान संध्याकाळी 5 ईमेल ID या ठिकाणी दिलं, त्यावरती आपल्याला हे करायचं आहे. त्यांना का आपल्याला अधिकृत मेल IDवरती वरून बोलवा. दोन्ही पदार्थ कागदपत्रांची यादी या ठिकाणी आपण पाहू शकता दिलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अर्जाचा नमुना आहे. अर्जाचा नमुनासाठी आपल्याला या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो आणि पूर्ण जो याचा फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट या ठिकाणी आपण पाहू शकतो की दिलेला आहे. शैक्षणिक अर्हता, जे आपले जो काही फॉर्म आहे नॉर्मल फॉर्म असतो त्याप्रमाणेच आहे सगळं. या ठिकाणी कंत्राटी तत्वावर नियुक्ती करताना अटी शर्ती पण या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि त्या वय वर्ष 35 आहे आणि 62 वर्षापर्यंत वयाची अट कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी 62 वर्षापर्यंत असेल. अशा प्रकारे या ठिकाणी दिलेली आहे. त्यांना त्या नेमणुकीच्या कालावधीत जे काही जबाबदार नियुक्ती केल्या ते कर्मचाऱ्यांची राहील. कर्मचाऱ्यांना प्रशासकीय बदली वगैरे तसं काही नाही या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी <clears throat> पत्रव्यवहाराचं स्पष्ट सुस्पष्ट पूर्ण असावा, निवडीच्या स्वखर्चाने उपस्थित राहावी, सगळं जे काही गोष्टी आहेत. आणि या ठिकाणी महत्त्वाचे उमेदवार नियुक्ती करताना 1989 तसेच 99चे नियम जे आहेत ते लागू असणार नाहीत या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी प्रोग्राम कोऑर्डिनेटरसाठी जे जॉब रिक्वायरमेंट जे काय ती या ठिकाणी दिलेली आपल्याला दिसून येत आहे. तसंच त्यानुसारच त्या ठिकाणी आहार तज्ज्ञ जे आहे डायटिशियन जॉब रिक्वायरमेंट आणि त्याचे जबाबदाऱ्या कोणत्या आहेत त्या या ठिकाणी पाहिल्या आहेत. म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका.